येस, 700. तुम्ही आता जो व्हिडिओ बघताय तो without light ring light. Ring light everyone, I am Poonie this side. So आज मी पुन्हा एकदा आलेले आहे तुमच्या समोर युट्यूब वरती आणि आज नेमकं व्हिडिओमध्ये काय असणार आहे, तुम्हाला रिंग लाईट पाठीमागे दिसते बरोबर, आणि तुम्ही गेस पण बरोबर केलेला आहे. Yes, you are right, कारण का आज आपण सांगणार आहोत व्हिडिओसाठी सेटअप कसा करायचा आणि कुठले कुठले इक्विपमेंट आपण युज करू शकतो. लाईट झालं, स्टँड झालं, पुन्हा माईक, ह्या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला नॉलेज असणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की आपण लांबून देखील कसा व्हिडिओ कनेक्ट करू शकतो किंवा आपण व्हिडिओज कसे काढू शकतो. सो व्हिडिओला एंड पर्यंत नक्की बघा आणि या चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण का इथे तुम्हाला मेकअप सोबत लाईफस्टाईल या सगळ्या गोष्टींचं नॉलेज मिळणार आहे. तुम्ही आता जो व्हिडिओ बघताय तो विदाऊट लाईटचा आहे, येस, आणि आधीचा जो बघितला होता तो विथ लाईट होता. सो कुठल्या लाईट आपण यूज करतो व्हिडिओसाठी किंवा रीलसाठी हे तुम्हाला खूप महत्वाचं आहे आणि नक्की ट्राय करा की तुम्ही लाईट जे आहे त्या बाय कराल. सो सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल की आपण सगळ्यात आधी जे रिंग लाईट यूज करायचो सो ते बघूयात आपण. सगळ्यात आधी आपण बघूयात की डिजिटेकची लाईट कशी काम करते आणि ही आहे डिजिटेकची ring light. Ring light almost आपल्या सगळ्या कामासाठी युजेबल असते. जसं की तुम्ही एखादा प्रोडक्ट शूट करत असाल, एखादा फोटो शूट करत असाल किंवा मग एखाद्या वेळेस तुम्ही मेकअपचा ट्युटोरियल व्हिडिओ दाखवत असाल, ब्रायडल मेकअप करत असाल तरी पण ही खूप युजेबल आहे. याच्यासोबत स्टँड भेटतात ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. Then ही येते सिम्पेक्सची लाईट. जसं की डिजिटेकची लाईट ही 80 वॉट वाली आहे, वॅट वाली आहे आणि डिजिटेकच्या ह्याच्यावरती असं लिहिलेलं नाहीये, पण येस कुठली नाहीये पण ती रिंग लाईट पडली तरी पण तिला काय झालेलं नाहीये, तिला व्यवस्थित ठेवूयात आपण. हे असं होत असतं शूटच्या ड्युरेशन मध्ये, ज्यावेळेस एकटं असतो आपण त्यावेळेस. <laughs> आणि ही सिम्पेक्सची लाईट आहे. डिजिटेकच्या लाईटपेक्षा ह्याचा वेट जो आहे ना तो थोडासा जास्त आहे. आणि येस, ह्याच्यासोबत तुम्हाला इथे दोन असे राऊंडर दिलेले आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही कलर्स चूज करू शकतात, लाईक पर्ल कलर असो, गोल्डन कलर असो, व्हाईट कलर असो. पण मी सजेशन देईल तुम्हाला, तुम्ही जर Makeup Artist असाल आणि ते ट्युटोरियल बनवत असाल किंवा मेकअप करतानाचे व्हिडिओज बनवत असाल तर नक्की पर्ल लाईट म्हणजे 50% गोल्ड आणि 50% व्हाईट अशी लाईट तुम्ही यूज करत जा. आता ह्याला लावून दाखवण्यासाठी इतकं काही असं इम्पॉर्टंट नाही वाटत आहे, पण हे कॅरी करायला खूप जास्त डिफिकल्ट जातं नेहमी आणि त्यामुळेच बॉक्स लाईट असं सध्याचं ट्रेंडिंग मध्ये निघालेलं आहे. सो here we go. आपल्याकडे आता एक एकदम अफोर्डेबल रेंजवाली ही बॉक्स लाईट आहे, त्याचं नाव आहे LJS01 LED light, mobile phone light. तर त्याला कनेक्टर पण दिलेला आहे, आपण बघूयात, कारण का ती लाईट मी आता ह्या साईडला लावलेली, ती आपल्याला काढावी लागेल, मग मी तुम्हाला दाखवते.
ही लाईट आहे.
आणि ह्याला एकदम लाईट वेट आहे, म्हणजे तुम्ही अगदीच जीन्सच्या पॉकेटमध्ये देखील टाकून तुम्ही यूज करू शकता किंवा एक आपली स्लिंग बॅग जी असते त्याच्यामध्ये टाकून देखील यूज करू शकता. आता ह्याच्यामध्ये ॲज सच असं काही इतकं फंक्शन नाहीये. ह्याच्यामध्ये फक्त तीनच लाईट आहेत, जे की हे आपण बघूयात. This is white light and आपण चेंज करूयात. This is pearl light and this is golden light आणि again white light, pearl light, golden light. So हे ह्या पद्धतीने काम करत आहे. ह्याच्यामध्ये दुसरं एक फंक्शन दिलेलं आहे, that is yes, हे असं कमी जास्त करू शकता तुम्ही, त्याचा जी लाईट इंटेन्सिटी आहे ती कमी जास्त तुम्ही करू शकता. आणि मला वाटतं एकदम इझी टू कॅरी आहे. आणि मेन म्हणजे जे लोक, जे आर्टिस्ट व्लॉग बनवू इच्छितात किंवा ज्यांना लाईटचा म्हणजे स्टँड मिळत नाहीये, तर मोबाईलला देखील तुम्ही हा स्टँड लावू शकता. तो मी तुम्हाला दाखवतो. हा आहे स्टँड आणि हे तुम्ही ह्याला कनेक्ट असं करू शकता. सिम्पल वे, सिम्पल काम आहे या लाईटचं, जास्त वर्कलोड नाहीये ह्याला. आणि तुम्ही मोबाईलला कनेक्ट करू शकता आणि अशा पद्धतीने मोबाईल जर कनेक्ट केला तर तुम्ही ह्या पद्धतीने तुम्ही फोनवरती बोलू शकता आणि व्हिडिओज बनवू शकता. सो हे मेन आहे. तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते की याची इंटेन्सिटी जी आहे ती किती जास्त आहे. येस, you R right, खूप जास्त इंटेन्सिटी आहे. तुम्ही बघू शकता की एकाच व्हिडिओज मध्ये तुम्ही फरक जाणू शकता. एक लाईट फक्त मी ह्या साईडने लावलेली आहे, बट दोन्ही साईडने जेव्हा येते तेव्हा चेहऱ्यावरची जी ब्लरनेस आहे तो ऑटोमॅटिकली कमी होऊन जातो. आणि येस, बिना फिल्टर्सचा तुम्हाला मेकअपचं दाखवायचं असेल तर लाईट खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. ह्याचा कनेक्टर देखील आहे दिस टाईप, तर तुम्ही ह्याला चार्ज पण करू शकता आणि चार्जेबल आहे, म्हणजे पोर्टेबल आहे. आणि हे तुम्ही तुमच्या स्टँडला देखील यूज करू शकता. तर असं कनेक्टर आहे. हे मी लोकल मार्केटमधून घेतलेलं आहे. ह्याचा शॉपचा जो ऍड्रेस आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्यांचा नंबर पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तुम्ही जाऊ शकता, घेऊ शकता किंवा तुम्ही लाईक होम डिलिव्हरी टाईपमध्ये पण तसं आहे, पण मी मानखुर्दलाच राहते त्याच्यामुळे मला ते इझी पडलं घेण्यासाठी. आणि ह्याची जर कॉस्ट तुम्ही विचाराल तर this is 700. Yes, 700 मध्ये आपल्याला अजून काय हवंय? एक चलता फिरता लाईट जर पाहिजे असेल तर ही काम आहे करतं. तर आता एक साईडची लाईट तर आपण बघितली जी एकदम बजेट फ्रेंडली आहे. आता आपण दुसरी बघूयात लाईट जी थोडी प्रोफेशनल आहे आणि तुम्हाला खूप चांगला रिझल्ट येईल. So this is from Meow brand. Yes, yeah, Meow. तर त्यांचे लॅशेस, त्यांचे beauty blenders, beauty blender cleanser, brush cleanser एकदम अतिशय छान आहेत. इव्हन ब्रशेस देखील खूप चांगले आहेत. मी पक्षात भाईचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच आहे. सो ही आहे म्यावची, म्हणजे सगळ्यात आधीपासून माझ्याकडे ही आहे आणि मी नेहमी रिंग लाईटच्या ऐवजी मी नेहमी प्रिफर करते की हे लाईट्स माझ्याकडे असावे. तर ही जी खासियत आहे तुम्ही बघू शकताय की विथ लाईट किती इम्पॅक्ट पडतो. आणि तुम्हाला ज्यावेळेस क्लायंट्सला चांगले व्हिडिओज घ्यायचे आहेत, ती म्हणजे पूजेसाठी बसलेली आहे, तर तुमच्याकडे ही लाईट जरी घेतलीत तुम्ही आणि व्हिडिओज घेतलात तरी पण खूप चांगले क्वालिटीवाले व्हिडिओज येऊ. ह्याच्यामध्ये दोन, मी हे पहिले बंद करून घेते. ह्याच्यामध्ये दोन कनेक्टर आहे, लाईक इथे पण आहे आणि तुम्ही उभा पण घेऊ शकता. सो असं पण तुम्ही लावू शकता स्टँडला आणि सेकंड थिंग तुम्ही ह्या पद्धतीने पण लावू शकता, तुम्हाला जसं पाहिजे तसं. ह्याच्यामध्ये आता मेकॅनिझम मी तुम्हाला चेंज करून दाखवते. सो जर तुम्ही थोडासा रिचनेस तुमच्या व्हिडिओमध्ये आणायचा असेल तुम्हाला, तर ही लाईट तुम्हाला थोडंसं पाठवून ठेवायचं आहे. सो ह्या पद्धतीने थोडंसं ब्ल्यू लाईट, थोडंसं ब्लिंकवाली लाईट, नंतर हे असं व्हिडिओजमध्ये असं थोडं इम्पॅक्ट हवं असेल तर ते ही लाईट खूप इम्पॉर्टंट आहे. आणि ही जवळजवळ 3000च्या आतमध्ये आहे. मी पक्षात भाईचा नंबर देते, तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करून आपलं पुणे मेकओव्हरचं नाव नक्की सांगा, म्हणजे तुम्हाला अजून चांगला असा डिस्काउंट भेटेल. देखील सेम कनेक्टर येतो, जो तुम्ही मोबाईलला जसं चार्ज करता तसं तुम्ही लाईटला देखील चार्ज करू शकता. चार्जिंगचा जो फायदा आहे तो म्हणजे आउटडोअर शूटसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. जसं की रिंग लाईट आपण आउटडोअरला घेऊन जाऊ नाही शकत, तर तुम्ही हे यूज करू शकता. आणि दोन्ही पण लाईट वेट आहेत, दोन्ही पण चांगलं काम करतात, दोन्हीची लाईट इंटेन्सिटी खूप चांगली आहे. आपल्याला सगळ्यात महत्वाचं आहे की लाईट इंटेन्सिटी आणि त्याचं चार्जिंग. सो जवळजवळ तुम्ही जर एकदा चार्जिंग केले तर 4 ते 5 तासासाठी काम करते ही लाईट. आणि पुन्हा मी एकदा सांगेल की तुमच्या यूजवरती आहे, तुम्ही हार्श यूज करत असाल तर लवकर चार्जिंग संपेल, तुम्ही जर कमी यूज करत असाल तर चार्जिंग म्हणजे तिथे 7-8 तास देखील राहू शकते. आणि लाईटचा तर आपण नॉलेज घेतलेला आहे. आता मी इथे तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कुठला माईक यूज केला पाहिजे. जे बिगिनर्स असतील, प्रो असतील, कोणी पण, तुम्हाला माईकची खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. Because आता जो तुम्ही आवाज ऐकताय तो माईक मधून आहे आणि ह्याच्या नंतरचा
आवाज आहे तो बिना माईकचा आहे. तुम्ही बघू शकता कुठेच माईक नाही आहे. बट जो नॉईज आहे बाहेरचा किंवा आवाज माझा तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचत नाही, थोडासा क्रॅकी आवाज येतो. तर व्हिडिओजमध्ये तुम्हाला लाईट आणि व्हॉइस खूप जास्त इम्पॉर्टंट असतं, कारण का हे क्वालिटीवाला जर तुम्ही दिला तर तुमचा जो कॉन्टेंट आहे, जो तुमचा मॅटर आहे, तो लोकांपर्यंत व्यवस्थित पोहोचू शकेल. सो माईक खूप जास्त इम्पॉर्टंट आहे.
माईक लावून घेऊयात because माझा आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचला पाहिजे. सो मी यूज करते डिजिटेकचा वायरलेस माईक, जो की मायक्रोफोन सिस्टम वाला आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला ह्या पद्धतीचे, एकच मिनिट मी तुम्हाला दाखवते, मी काढलेला आहे. तर अशा पद्धतीचा हा केस मिळतो. ह्याच्यामध्ये तुम्ही सेम चार्जिंग करू शकता आणि पोर्टेबल आहे, चार्जेबल असतं ते पोर्टेबलच असतं. तर याच्यामध्ये मी आता मोबाईलला लावलेला आहे तो कनेक्टर आणि ह्याला म्हणतात रिसिव्हर. सो दोन रिसिव्हर मिळतात आपल्याला ह्याच्यामध्ये. एक तर तुम्ही समोरच्याकडे पण देऊ शकता, लाईक क्लायंटकडे किंवा स्टुडंट्सकडे तुम्ही हा माईक देऊ शकता आणि दुसरा माईक तुम्ही तुमच्याकडे सुद्धा ठेवू शकता, म्हणजे रिव्ह्यूज घ्यायला किंवा कशा पद्धतीने वाटतंय त्यांना आणि स्टुडंटचे रिव्ह्यूज घ्यायला, स्टुडंट्स काय बोलतात ते, तुमचा आवाज जर तुम्ही मेकअप ट्युटोरियल दाखवत असाल तर ते प्रत्येक एक स्टेप व्यवस्थित दिसावी किंवा ऐकता यावी ह्यासाठी हा आपल्याकडचा एक माईक आणि हा समोरच्यासाठी, इव्हन तुम्ही इंटरव्ह्यूज घेत असाल तरी पण हा युजेबल आहे. आता डिजिटेकची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जी Amazon वरून मी घेतली होती. पण डिजिटेकमध्ये अजून एक वायरलेस माईक आलाय जो मॅग्निफाईड आहे. म्हणजे तुम्ही बघितलं असेल की रील्समध्ये असे राऊंड वाले जे माईक आहे, सध्या मी तो त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट नाही केली कारण का ऑलरेडी माझा हा माईक खूप चांगला झालेला आहे. तर तो जर तुम्हाला कोणाचा बजेटमध्ये बसत असेल तर तुम्ही तो घेऊ शकता, अदरवाईज हा घेऊ शकता. आता याची रेंज जी आहे ती अप्स अँड डाऊन्स होत असते, तर तुम्हाला साईडवरतून कळूनच जाईल. पण original sound voice amplifier, so मी हा माईक ॲज अ अँप्लिफायर जो आहे तो मी यूज करते. मी माझ्या क्लासमध्ये मी हा यूज करते, कारण का ज्या वेळेस क्लासरूममध्ये लेक्चर्स असतात किंवा डेमोज असतात तर त्यावेळेस मी हा, तुम्ही बघितलं असेल माझ्या रीलमध्ये की हे अशा पद्धतीचे माईक्स मी यूज करते. सो एकदम इझी कन्व्हिनियंट आहे, तुमचा आवाज शेवटच्या स्टुडंट पर्यंत पोहोचेल आणि इझी टू कॅरी आहे. तो अशा पद्धतीने तुम्हाला लावायचा आहे आणि हा देखील एकदम चार्जेबल आहे आणि ह्या पद्धतीने तुम्हाला कनेक्ट केलात तुमचा आवाज जो आहे आपण चार्ज करूयात आणि तुम्ही बघू शकता की आवाज जो आहे तो इथून येतोय. येस, you R right, आवाज जो आहे तो इथून येतोय आणि माझा प्रत्येक एक स्टुडंटकडे माझा आवाज जातो. त्या पद्धतीने मी जे इक्विपमेंट आहे ते यूज करते. त्याला बंद करूयात आपण. हा, आता माझा आवाज व्यवस्थित येत असेल, थोडासा घुमल्यासारखा आवाज येणार नाही कारण स्टुडिओ थोडासा मी एकटीच असल्यामुळे हा घुमल्यासारखा आवाज येईल. पण तुम्हाला सांगायचं कारण हे आहे की तुम्ही जर क्लासेस घेत असाल तर हा अँप्लिफायर जो मी यूज करते तो खूप जास्त बेनिफिशियल असणार आहे आणि सनलाईट त्याचं काम करते एकदम सुंदर पद्धतीने. <laughs> येस, हा अँप्लिफायर खूप जास्त इझी टू कॅरी आहे आणि मस्त, म्हणजे तुम्ही अगदीच एखादा इव्हेंट जरी तुम्ही ऑर्गनाईज करत असाल घरात आणि तुम्हाला डिरेक्शन द्यायचं असेल समोरच्याला तर हा एकदम छान काम करतो. वन्स अगेन चार्जेबल आहे. मी प्रत्येक एक गोष्ट चार्जिंगवाल्याच गोष्टींमध्ये इन्व्हेस्टमेंट करते because sale प्रत्येक टायमाला कोण घेत राहील आणि त्याचं इन्व्हेस्टमेंट म्हणजे डबल इन्व्हेस्टमेंट होत राहते कंटिन्यू. आणि चार्जेबल कसं की चार्जिंग लावली, कुठेही इलेक्ट्रिसिटी भेटली की चार्जिंग लावली की आपलं काम होतं. तर या पद्धतीने मी माझे जे लाईट आणि माईक जे आहे ते यूज करते. आता मी तुम्हाला स्टँड दाखवते की स्टँड कुठले मी यूज करते. टेकचा हा जो स्टँड आहे तो मी यूज करते माझ्या लाईटच्या सेटअपसाठी. तर आता मी एक लाईट काढलेली आहे. आता जी लाईट आहे ती फक्त एकच लाईट आहे आणि फॉर्च्युनेटली माझी सनलाईट माझ्या चेहऱ्यावरती आली, त्याच्यामुळे खूप चांगला रिझल्ट आपल्याला व्हिडिओमध्ये भेटतोय. तर हे अशा पद्धतीने स्टँड्स असतात, तुम्हाला रिंग लाईट सोबत भेटून जाते. सेपरेट घ्यायचं झालं तर तो Amazon वरची जी लिंक आहे ती तुम्हाला मी शेअर करतेच आहे. पण जर ज्यांच्याकडे रिंग लाईट असेल तर त्यांनी इन्व्हेस्टमेंट टाकू नका, अननेसेसरी असणार आहे. सो मी आता तुम्हाला दाखवणार आहे की मी सेटअप कसा करते. तर जो सेटअप जो आहे तो मी या पद्धतीने करत असते नेहमी. सो लाईट मी ही एक साईडची जी आहे ती इथे जस्ट शॅडो म्हणून पडावी आणि दुसरी लाईट आपण लावून घेऊयात. दुसरी लाईट ह्या पद्धतीने आणि एक लाईट ह्या पद्धतीने. तर असा सेटअप असतो. आणि जर क्लायंट बसवायचं झालं तर मी ह्या पद्धतीने रिंग लाईट किंवा मग लाईट जे आहेत त्या ठेवत असते आणि शॅडोज जे आहे चेहऱ्यावरती व्यवस्थित पडल्या पाहिजे. तर ह्या पद्धतीने आपला सेटअप असतो. आता हे थोडंसं बाजूला करूयात कारण ह्याची आता गरज नाहीये. मी ज्यावेळेस व्हिडिओज करते ना त्यावेळेस मी ह्या पद्धतीने करते आणि मी ट्राय करते की सनलाईट जी आहे, जसं आता तुम्ही बघू शकता सनलाईट जी आहे ती जास्त माझ्या चेहऱ्यावरती यावी, या पद्धतीने माझा सेटअप असतो नेहमी. आता माझी लाईट जी आहे ती माझ्या चेहऱ्यावरच्या अँगलनुसार असणार आहे आणि डेफिनेटली मी जिथून सनलाईट येते तिथून चांगला व्ह्यू मिळण्याचा प्रयत्न करते आणि सनलाईटचा वापर करते, कारण का त्याने पण व्हिडिओज खूप सुंदर येतात. तर हे झाले तुमची लाईटचं सेटअप की मिडलला शेअर असली पाहिजे आणि तुमच्या आय कॉन्टॅक्ट नुसार तुमचा जो लेवल आहे लाईटचा तो ठेवला पाहिजे. प्रश्न असतो की बाबा आपल्याकडे कोणी नाहीये व्हिडिओसाठी. जसं की आता तुम्ही मला बघू शकताय मी सिंगल हँडेड व्हिडिओज घेते, त्याच्यामुळे काही काही वेळेस असं होतं की आपल्याला कंटिन्यू क्लिक करून मग व्हिडिओज घेणं, मग विसरायला होतं, मग एखादा क्लिप आपला मिस होऊन जातो. तर मी तुम्हाला एक सजेशन देईल की आता हा जो आहे तो ब्लूटूथ ट्रायपॉड म्हणू शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये सेल्फी स्टिक देखील आहे आणि स्टँड देखील आहे. जसं की मी तुम्हाला मगाशी दाखवलेलं आहे की स्टँड ऍज अ स्टँड म्हणून मी युज केलेला आहे आणि ऍज अ सेल्फी स्टिक म्हणजे तुम्ही जर ब्लॉग बनवत असाल तर त्यासाठी देखील हा युजफुल आहे. आणि सेम मी जी लाईट 700 ची लाईट जी शॉप मधून घेतलेली आहे त्या शॉप मधून मी हा घेतलेला आहे. 250 या 200च्या आसपास आहे हा स्टँड आणि ह्याच्यासोबत हा कनेक्टर देखील भेटतो, ज्याची हेल्प आपल्या व्हिडिओजला कंटिन्यू पॉज किंवा कट करण्यासाठी एकदम युजफुल असतो. तर मी जस्ट बटन दाबला की व्हिडिओ बंद आणि मी प्रेस केल्याच्या नंतर व्हिडिओ चालू होतोय. सो मी लांबून हे व्हिडिओजचं काम करते, फोटोजचं काम करते, माझे सिंगल हँडेड व्हिडिओज मी घेते. आणि स्टँड असल्यामुळे ह्याला तुम्ही ऍज अ स्टँड देखील यूज करू शकता, सेल्फी स्टिक म्हणून देखील यूज करू शकता आणि इझी टू कॅरी आहे, एकदम लाईट वेट आहे. फक्त काळजी एवढीच घ्यावी लागते की लाईट वेट असल्यामुळे याचं मटेरियल जे आहे ते थोडंसं चीप क्वालिटीचं आहे. आता आम्ही गेल्या ऑर्डरला गेलो होतो तर तिथे थोडासा हा ब्रेक झाला, त्याच्यामुळे मला जरा जपून वापरावं लागतं. त्यामुळे चांगली इन्व्हेस्टमेंट जर टाकले तर तुम्हाला रिझल्ट चांगला भेटेल, पण तुमचा बजेट जर आता तेवढा नसेल आणि तुम्हाला जस्ट काम चालवायचं असेल तर तुम्ही तसं. आणि अनपेड वाली लाईट म्हणजे सनलाईट, जर तुमच्या घरात तुमच्या विंडोज मधून अशी लाईट येत असेल तर नक्की त्याचा वापर तुमच्या व्हिडिओज आणि फोटोजसाठी करा. मेकअप करून छान व्हिडिओज घ्या, कारण का तुम्ही बघू शकता किती सुंदर असा एक गोल्डनिश माझ्या चेहऱ्यावरती पडलेला आहे आणि त्याच्यामुळे मी एकदम शाईन करते विदाऊट एनी हायलायटर.
सो येस, डेफिनेटली तुम्ही हे ट्राय करा, हे सगळे इक्विपमेंट घ्या आणि तुमच्या या मेकअपच्या करिअरमध्ये अजून चार चांद लागू दे असं मी नेहमीच प्रार्थना करेलच. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चलो, सो भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye, take care.